अमित सुभाषराव झनक यांचा दणदणीत विजय. वाशिम जिल्ह्यातील 33 रिसोड मालेगाव या मतदारसंघातील विधानसभा निवडणूक ही खूपच अटीतटीची झाली आहे. या निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे उमेदवार माननीय अमित सुभाषराव झनक यांनी 76,809 इतके मते प्राप्त करून इतर उमेदवारापेक्षा प्लस 6,136 इतक्या मताची लीड घेत विजय लक्ष्य प्राप्त केले आहे. ही लढत तिरंगी झाल्यामुळे यामध्ये अपक्ष उमेदवार अनंतराव विठ्ठलराव देशमुख यांनी 70,673 मते प्राप्त करून ते दुसऱ्या क्रमांक पर्यंत बाजी मारली, तर शिवसेना शिंदेगुट पक्षाच्या उमेदवार भावना पुंडलिकराव गवळी यांनी 60,693 इतके मतं घेऊन तिसऱ्या क्रमांकावर राहिल्या. तसेच वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रशांत सुधीर गोळे यांनी 15,907 मते प्राप्त केली. मालेगाव तालुका प्रतिनिधी जावेद दन्नू भवानीवाले.